नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं टेस्टी बाईट्स विथ Shwetaमध्ये. उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर आपण आज बनवूयात रव्याचे डोसे. अगदी झटपटीत बनतील असे, चविष्ट एकदम नाश्त्यासाठी सर्वांना पसंत पडतील असे. या ठिकाणी आपण बारीक रवा घेतलेला आहे. रवा एकदम बारीक असावा, जाडसर रवा असल्यास डोसे मोडतील. त्यात आपण आता बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, टोमॅटो, चवीनुसार मीठ आणि हे ताक घालून मिश्रण एकजीव करून घेऊयात. हे मिश्रण अगदी पातळ पण करायचं नाही आहे आणि अगदी घट्टसर सुद्धा ठेवायचं नाही आहे. हवं तसं पाणी वरतून ॲड करत राहायचं. थोडं थोडं पाणी टाकल्यास मिश्रण अगदी पातळ पण होणार नाही. तुम्ही बघू शकता इथे डोस्याचं बॅटर तयार झालेलं आहे आपलं. त्याला रेस्ट करण्याची गरज नाही आहे, तुम्ही अगदी ताबडतोब बनवू शकता. इथे आपण कडलेलं तेल टाकूयात आणि तुम्ही आणखी चवदार बनतील आपले डोसे. लगेचच आपण बनवायला सुरुवात करूया. नॉनस्टिकच्या तव्यावर करायची नाही, आपल्याला रेग्युलर तव्यावर करायचे. तेल सगळीकडे पसरून घ्यावे जेणेकरून आपले डोसे चिकटणार नाहीत तव्याला, इझिली निघतील. तव्यावर टाकून घेऊयात आपण बॅटर. थोडंसं तेल टाकायचं वरतून, पालटून घेऊयात आपण याला. दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यावे. लहान बाळांना तर अगदी आवडीचा पदार्थ आहे, झटपट बनणारा एकदम चविष्ट असा रव्याचा डोसा. तुम्ही बघू शकता आपला असा हेल्दी असा नाश्ता तयार आहे.